Somnath Suryavanshi हत्या प्रकरणामध्ये काल सुरेश धस यांनी केलेलं विधान हे आंबेडकरी चळवळीतल्या असंख्य लोकांना पटलेलं नाही. याचे तीव्र पडसाद सुद्धा उमटत आहेत. मी या संबंधाने भूमिका मांडण्याच्या आधी 1 ते 1.5 मिनिटात याची पार्श्वभूमी आपल्यासमोर स्पष्ट केली पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणाची सुरुवात झाली ती डिसेंबरच्या साधारणतः दुसऱ्या आठवड्यापासून. 6 डिसेंबरला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिवस निव्वळ राज्य किंवा देश नाही तर जगभरातून लोक मुंबईला चैत्यभूमीला पोहोचतात, आपल्या खऱ्याखुऱ्या नेत्याला अभिवादन करतात आणि पुन्हा गावाकडे परततात. डिसेंबरच्याच दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये परभणीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या समोर असणाऱ्या राज्यघटनेच्या प्रतीची नासधूस होत झाली. ही नासधूस करणारा माणूस कुणी अजिबात विकृत नव्हता किंवा तो कुठलाही मनोरुग्ण नव्हता, मात्र तो मनोरुग्ण आहे असं भासवण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न मात्र प्रचंड झाला. ही सगळी जी काही नासधूस केली त्या माणसाला नंतर अटकही झाली होती, परंतु याच्या विरोधात एक मोर्चा त्यानंतर निघाला. आता हा मोर्चा जेव्हा निघाला तेव्हा मोर्चामध्ये जे असंख्य लोक होते ते खूप शांततेने आणि कायद्याच्या चौकटीत राहून आपला निषेध नोंदवत होती. मात्र त्याच वेळेला या मोर्चामध्ये काही समाजकंटक घुसले आणि त्यांनी या मोर्चाला एक हिंसक रूप वळण देण्याचा प्रयत्न केला, ज्यामध्ये परभणीतल्या अनेक छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांच्या तोडफोडी झाल्या, ज्याचं समर्थन कुणीही करू शकत नाही. खरं तर पोलिसांनी मोर्चा निघतोय म्हटल्यावर आधीच पूर्वप्रतिबंधात्मक कारवाई करायला हवी होती, मात्र पोलिसांनी ती कारवाई केली नाही. यात पोलिसांचा नाकर्तेपणा होता, त्यांची चूक होती. सगळीकडून जेव्हा टीका व्हायला लागली आणि सगळ्या व्यापाऱ्यांनी यावरती संताप व्यक्त केला तेव्हा या सगळ्या प्रकरणाशी संबंधित असणारे जे पोलीस आहेत त्या पोलिसांनी मात्र थेट कुंबिंग ऑपरेशन सुरू केलं आणि लाठी हल्ला सुरू केला. हा लाठी हल्ला आणि कुंबिंग ऑपरेशनमध्ये असंख्य लोक जायबंदी झाले.